नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार विकास निधीतून प्रभाग क्रमांक 11 मधील सातपूर गावातील जुन्या मनपा मटण मार्केटच्या जागेवर अद्ययावत अशा नवीन मटण मार्केटच्या बांधकाम करण्याचा उद्घाटन सोहळा आज शनिवार दिनांक 31 मे रोजी सकाळी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरम्यान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करून श्रीफळ वाढवून तसेच कुदळ मारून या नूतन मार्केटच्या बांधकामाचा शुभारंभ सोहळा पार पडला. नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या संकल्पनेतून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सातपूर मंडई असं नामफलकाचं अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित खाटीक समाज बांधवांच्या वतीनं व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित अनेक मान्यवरांसह खाटीक समाज बांधवांनी आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास कामांचं कौतुक व्यक्त करण्यात आलं.
संपूर्ण नाशिक पश्चिम मतदारसंघात सकाळपासून संध्याकाळपर्यंत ताईंचं मोठं काम या भागामध्ये चालू आहे. देव, देश आणि धर्म हे सर्व कार्य ताईंच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी बघायला मिळत आहे. सातपूर गावातच जर आपण बघितलं तर आपल्या सातपूर गावचं वैभव, जे सातपूरचं बस स्टँड होतं, अतिशय भव्य दिव्य असं आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांच्या निधीतून त्या ठिकाणी झालंय. त्याचप्रमाणे दुसरं आपलं सातपूरचं पोलीस स्टेशन, ज्या पोलीस स्टेशनमुळं या भागामध्ये कायम आपल्याला चांगलं नियोजन राहतं, ते ताईंच्या माध्यमातून भव्य दिव्य असं सातपूर पोलीस स्टेशन झालंय. त्याच्या आपण थोडंसं पुढे गेलो तर आपल्याच भागामध्ये ITIचं मोठं त्या ठिकाणी संस्था आहे, त्या त्या ठिकाणी सुद्धा मोठी इमारत ताईंच्या माध्यमातून झाली आहे. त्याचप्रमाणे सातपूर गावामध्ये जर आपले कामं बघितले तर जे कॉन्क्रीटचे रोड आहे ते सुद्धा आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून झालेले.
म्हणून आमदारांच्या माध्यमातून छोटे छोटे कामं आणि मोठीही कामं मोठ्या प्रमाणात या भागामध्ये झालेले. सातपूर गावचा विकासाच्या बाबतीत जर म्हटलं तर ताईंनी खूप मोठ्या प्रमाणात निधी आणून या भागातला विकास हा केलेला आहे. आता जे मटण मार्केटचा विषय होता तर बऱ्याच दिवसापासून तो प्रलंबित होता आणि खूप जुना विषय झालेला होता. त्यामुळं आमदार ताईंना या भागाचाही मटण मार्केटचा प्रश्न खूप मोठा गंभीर आहे, तर कृपया आपण ताई आम्हाला मदत करावी आणि या ठिकाणी मार्केट बांधून देण्यात यावं. जी मटण मार्केटची समिती होती ती सर्वजण ताईंना 4 वेळा भेटून आली आणि ताईंच्या माध्यमातून 1 कोटी रुपये निधी देऊन आज भव्य दिव्य इमारत या ठिकाणी होणार आहे. असे भरपूर मोठे कामं आदरणीय आमदार सीमाताई हिरेंच्या माध्यमातून या सातपूर गावात झालेले. नाशिक पश्चिमचा विकास करताना ताई कुठेही कमी बघत नाहीये. मंदिरांचा विषय असेल त्या ठिकाणी ज्याप्रमाणे अहिल्यादेवींनी आपले सभामंडप दिले होते त्याचप्रमाणे आमदार सीमाताई हे सुद्धा प्रत्येक मंदिराजवळ सभामंडप आपला त्या ठिकाणी देत आहे. म्हणजे भविष्याच्या अहिल्यादेवी जर म्हटलं तर सीमाताई वावगं ठरणार नाही, कारण त्यांच्या माध्यमातून सुद्धा प्रत्येक मंदिराच्या बाहेर एक भव्य दिव्य सभामंडप बघायला भेटतोय. कुठंच आपल्या नावाचा वाजा गाजा नाही, नाव असो किंवा नसो, परंतु त्या भागातील नागरिक जर निवेदन घेऊन आले, सर्व जर सोबत.
सीमाताईंचं कार्य पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय जागरूकतेने आणि जनहितासाठी राजमाता अहिल्यादेवींनी घालून दिलेला आदर्श ते आज अंगी कोरतायत, याचा मला खाटीक समाजाला खूप गर्व आणि अभिमान आहे. मी ताई तुमचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. नाशिक जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा अशा पद्धतीचं खाटीक समाजाला मटण मार्केट प्राप्त करून दिलं, त्याच्याबद्दल देखील मी माझ्या परिवाराच्या वतीने, समाजाच्या वतीने तुमचं सदांश आभारी आहे.
सातपूर शहरासह संपूर्ण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांची माहिती देत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने हे मार्केट असल्याने मार्केटची स्वच्छता राहील याची काळजी घ्यावी, असे आवाहन याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे यांनी केलं.
जवळपास 1 कोटीचा निधी देऊन आज हे मार्केट तयार होण्यासाठी सज्ज झालेलं आहे. विशेष करून मी ऋषी खराटे, त्यांचे सर्व सहकारी या सगळ्यांनी वेळोवेळी काही सूचना केल्या आणि निधी जरी दिलेला असला तरी त्यामध्ये काय बदल केले पाहिजे किंवा कसं मार्केट असलं पाहिजे हे त्यांनी वेळोवेळी सांगून आज त्याचा व्यवस्थित आराखडा तयार करून या मार्केटचं आज इथे भूमिपूजन झालेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे, त्यानिमित्ताने आपल्या सगळ्यांच्या वतीने विनम्र अभिवादन करते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे असं नाव आहे की प्रत्येकाच्या मनात एक आदरभाव किंवा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवीने जे काम केलंय त्याचा एक आदर्श आपल्यासमोर सगळ्यांसमोर ठेवलेला आहे आणि त्यामुळे आज सर्वजण अहिल्यादेवींचं नाव हे 300वी जयंती साजरी करत असताना प्रत्येकजण सन्मानाने हे नाव आपण सर्वजण घेत असतो. एक वेगळंपण जपलेलं आपलं गाव आहे. मग आपलं इथले उत्सव असतील, इथले सण असतील किंवा परंपरा असतील, ह्या सगळ्या या गावाने जपलेल्या आहे. खास करून आपल्याकडे नेहमी येणारी वारी असेल, जे लोक आषाढीच्या निमित्ताने निवृत्तीनाथाच्या चरणी जातात, त्या सर्व इथे येणाऱ्या दिंडे असतील, अशा अनेक गोष्टी आपल्या सातपूर गावाने जपलेल्या आहेत आणि ते सर्व जपणारे आपणच सर्व आहोत. हे सर्व आपले या गावातले सर्व नागरिक आहेत आणि त्यामुळे खरं तर सातपूर गावाचं वेगळेपण हे नेहमी आपल्याला बघायला मिळतं. मी खरं तर नेहमी धन्यवाद देईल की तुम्ही कितीही दबाव असला, काही असलं तरी सगळ्यांनी निवडणुकीत साथ दिली आणि मोठ्या मताधिक्याने सगळ्यांनी निवडून दिलेलं आहे. खरं तर बऱ्याच वेळा असं होतं की मटण मार्केट किंवा जे काही मार्केट असतं तिथे आपले उद्योग व्यवसाय होतात, परंतु स्वच्छता ही खूप महत्वाची आहे, जेणेकरून हा जो परिसर आहे तो याही पुढे आपण जो नाव दिलेलं आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना साजेसं राहील असं आपण सर्वजण मिळून इथे काम करूया. आपण सांगितलं तेथे बदल इथे झालेले आहे, त्यामुळे यापुढे आपल्याकडनं देखील आम्हाला अपेक्षा राहील की आदर्श मार्केट ज्याला म्हणतो ते त्या पद्धतीचं आपण सर्वजण तयार कराल, एवढीच अपेक्षा व्यक्त करते. सर्वजण सकाळच्या वेळेला आणि सुट्टीचा दिवस असून इथे उपस्थित झाला त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. पुन्हा एकदा अहिल्यादेवी होळकर यांना मी विनम्र अभिवादन करते. त्यांनी दिलेले विचार, त्यांनी दिलेले आपल्याला सर्व संकल्प हे घेऊन आपण सर्वजण पुढे जाऊयात, एवढंच या निमित्ताने सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
सातपूर खाटीक समाज संघटनेचे ऋषी खराटे यांनी आमदार सीमाताई हिरे यांच्यासह सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त केले.
1 कोटी निधी मंजूर करून त्याबद्दल ताईंचे आम्ही खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे इथे आमच्या भूमिपूजनासाठी आलेले सर्व पदाधिकारी व गावकरी मंडळी यांचे मी खूप खूप आभार मानतो. परत मी मटण मार्केटच्या वतीने ताईंचे व आलेल्या सर्व पाहुण्यांचे इथं आभार मानतो.
या शुभारंभ सोहळ्याप्रसंगी भाजपा नेते महेश हिरे, रामहरी संभेराव, माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, राधाताई बेंडकुळे, रश्मिताई हिरे बेंडकुळे, सातपूर मनपा विभागीय अधिकारी राजाराम जाधव, तानाजी निगळ, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, रश्मिताई हिरे बेंडाळे, भगवान काकड, गणेश बालकर, दिनेश कांडेकर, प्रेम पाटील, बाळासाहेब जाधव, सागर वैष्णव, हेमंत नागरे, यशवंत पवार, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, दीपक आरोटे, बजरंग शिंदे, किशोर मुंदडा, योगेश गांगुर्डे, तुषार भंदुरे, निलेश जोशी, राजेश तराडे, गणेश मौले, तुषार भंदुरे, शरद बेंडकुळे, रवींद्र उगले, प्रकाश मौले, रवींद्र कश्मीरे, योगेश मालुंजकर, शांताराम निगळ, बाळासाहेब भोजने, चंद्रकांत निर्वाण, शरद शिंदे, शरद चिखले, प्रकाश निगळ, तुकाराम बंदावणे, सागर निगळ, भिवानंद काळे आदी असंख्य मान्यवरांसह मटण मार्केट समितीचे ऋषी खराटे, रतन घोडके, संजीव घुणे, भगवान खराटे, बाळासाहेब घोडके, किशोर भरम, मॉन्टी घोडके, धनंजय घोडके आदींसह असंख्य सातपूरकर, ग्रामस्थ, विक्रेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.